विकास लवांडे सर बोलतील सर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट, गट या सॉरी शरद चंद्र पवार या पक्षाचे प्रतिनिधी आहेत नेते आहेत त्यांच्याकडून आपल्याला ऐकायचं आहे महाराष्ट्रातले जे आपली प्रतिका आहेत जो आपला विचार आहे शिवशाहू फुले आंबेडकर संत आणि समाजसुधारक यांना मी विनम्र अभिवादन करतो भारताच्या संविधानाला विनम्र अभिवादन करतो आणि आज मराठी अभ्यास केंद्र आणि महाराष्ट्र देशाभिमानी मंच यांच्या वतीनं जी काय मराठीकरणासाठी परिषद निर्धार परिषद घेतली जाते ह्याच्यासाठी मला सकाळपासून आज इथं हजर राहता आलं त्याबद्दल मी स्वतःला धन्य मानतो कारण इतका चांगला कार्यक्रम इतकी चांगली भूमिका ही ऐकायला आपण हजर असणं हे अत्यावश्यक आहे हे मला मनोमन वाटलं आणि सकाळपासून मी हा सगळा जेव्हा कार्यक्रम आणि सगळी मतं इथं ऐकली ती खरोखर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ती उपयुक्त ठरतात था। कारण मी असं मानतो की कुठलाही व्यक्ती हा अराजकीय नसतो काही काही लोक सहज पुण्यात खूप पद्धत आहे तशी आमचं राजकारणाशी काही संबंध नाही आम्ही राजकारणातले नाहीत ही, राज ना ही <laughs> ये, ये जी काय वृत्ती आहे बोलण्याची खरं तर सगळे निर्णय हे राजकारणात होत असतात कुठलेही निर्णय खाण्यापिण्यापासून कोणी काय खावं इथपासून सगळे निर्णय हे राजकारणात ठरतात आणि म्हणून भारतीय नागरिकत्व हे आम्हाला फारसं कळलं नाही संसदीय लोकशाही प्रणालीसुद्धा आम्हाला फारशी कळाली नाही असं माझं निरीक्षण आहे तीस वर्षाच्या राजकारणातल्या माझ्या कामातल्या अनुभवावरून आणि मी हनुमनजी पवार आहेत राहुल गांधींच्या नव्या काँग्रेसला मी दोष देत नाही परंतु जी काही आमची जुनी काँग्रेसप्रणित सरकार जी जी येऊन गेली त्यातला एक दोष तितकाच महत्वाचा ठरतो की आम्ही नागरिक शास्त्र शंभर मार्कासाठी सगळ्या शाखेत का, का नाही ठेवलं नागरिक शास्त्र शंभर मार्काला कुणी कुठलंही शिकावं इंजिनिअरिंगला जा मेडिकलला जा कुठेही पण नागरिक शास्त्र शंभर मार्काला पाहिजेच आहे आता कुणी डॉक्टर घ्या कुठल्याही वेगवेगळ्या प्रोफेशनमधले लोक घ्या तर नागरिक शास्त्रामधले काही दोन पाच प्रश्न विचारा त्याला काहीच सांगता येत नाही वेगवेगळ्या प्रोफेशनच सोडून द्या राजकारणातल्या लोकांना सुद्धा जर का विचारलं तू राजकारणात कशासाठी त्याला नीट सांगता येत नाही मग ते भारतीय जनता पार्टीचे असू नाही तर आमच्या पक्षाचे नाही तर पक्षाचे असू त्याला त्याच्या पक्षात काय हे पण सांगता येत नाही ही वस्तुस्थिती आहे म्हणून मला सुष्माता पुस्तक लिहावं लागलं करता पुस्तक लिहिलं त्यासाठी कार्यकर्त्यांसाठी सगळ्या प्रकारच्या कार्यकर्त्यांसाठी पुस्तक लिहिलं काय मराठी भाषेचे उपकार आहेत आमच्यावर आमची राष्ट्रवादाची भूमिका जरी भारतीय राष्ट्रवादाची असली तरी भारतीय राष्ट्रवादाला खतपाणी घालण्याचं काम महाराष्ट्राने केलेलं आहे आणि म्हणून राष्ट्रपिता महात्मा गांधी महाराष्ट्राला कार्यकर्त्यांचं मोहोळ असं म्हणत होते आणि म्हणून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं केंद्रबिंदूसुद्धा महाराष्ट्र राहिलेलं आहे अगदी चले जाऊची चळवळ सुद्धा महाराष्ट्रातनं सुरू झालेली आहे महाराष्ट्र कार्यकर्त्यांचं मोहोळ या असं जेव्हा म्हणतो तेव्हा याच महाराष्ट्रात नथुरामसुद्धा जन्माला येतो आणि म्हणून आपल्याला तुकाराम विरुद्ध नथुराम ही लढाई आता लढायची आहे आणि ती माझ्या पक्षाची ठाम भूमिका आहे जाहीर भूमिका आहे स्पष्ट भूमिका आहे माझ्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब हे सर्वांना लागतात सर्वांना याच्यासाठी लागतात की दोष द्यायलाही तेच पाहिजेत ज्यांना कोणाला काय कुठल्याही विषयाची टीका करायची असेल तर ती शरद पवारांच्या करायची कुठल्याही विषयावर प्रश्न सोडवायचे असले तरी शरद पवारच लागतात पुन्हा आरक्षणाचे प्रश्न आता जर काही चाललाय माहोल मराठाही शरद पवारांनाच दोषी घेणार आणि ओबीसीही शरद पवारांनाच दोषी म्हणणार कळतच नाही मला हे आणि मग शरद पवार हा आंबेडकरवाद्यांचाही चळवळीच्या टीकेचा प्रांत असतो कम्युनिस्टांचाही असतो समाजवाद्यांचा तर असतोच असतो आणि मग आमच्यात अशा ठिकऱ्या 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 करून टाकल्यात ना त्याच्यामुळे इंडिया आघाडी तयार करायला जे आता जड जाते ना त्याचं कारण ते हे मी फार रोखोक स्पष्टपणे सांगतोय रियालिटी आहे त्यांचं जाऊ दे हो ते त्यांचं काम करतेच आहेत आपण बांधलेली मंदिरं काँग्रेसच्या सगळ्या आपल्या पुढाऱ्यांनी जुन्या पाच पन्नास वर्षामध्ये जी काय मंदिरं बांधली या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ती मंदिरं ह्या आर एस एस भारतीय जनता पार्टीची प्रचार केंद्र बनली आम्हाला कळलंच नाही कळलं आम्हाला त्यांची प्रचार केंद्रात आता आम्ही हरिनाम सप्तेभर होतो संग्राम भांडारे सारख्या बोलितोय कीर्तनाला हरिनाम सप्त्याचा खर्च काँग्रेस राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांचा असतो तुम्ही कुठेही जावा त्याला माहितीच ना बोलवतोय कुणाला आणि म्हणून माझ्या पक्षाला काँग्रेस पक्षासहित मी जे जे स्वतःला पूर्वक आम्ही म्हणतात भारतीय राष्ट्रवाद मानतात त्या सर्वांना मी नम्रपणाने आव्हान कायम करत असतो ते आजही या व्यासपीठावरून करतो की जोपर्यंत आम्ही सांस्कृतिक लढा हा आमचा संसदीय राजकारणाचा पाया मानत नाही तोपर्यंत आम्ही सक्सेस कसे होणार मराठी ही हो संतांनी दिली वारकरी संप्रदायातला पहिला अधिष्ठान ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांनी दिला आणि जगातलं पहिलं हरिकीर्तन नामदेव महाराजांनी केलं अम्मा सापडले वर्म करू भागवत धर्म आणि त्या काळातले सगळे संप्रदाय नाथ संप्रदाय असेल चैतन्य संप्रदाय असेल दत्त संप्रदाय असेल सगळे संप्रदाय एकत्र केले नामदेव महाराजांनी आणि वारकरी संप्रदाय प्रस्थापित केला त्याला अधिष्ठान ग्रंथ ठरलेले आहेत तुम्ही कीर्तनकार प्रवचनकार नसला तरी तुमच्या डोक्यात फिट ठेवा कुठल्याही कीर्तनकाराला प्रवचनकाराला उत्तर तुम्ही देऊ शकता की अधिष्ठान ग्रंथ फक्त संतांचं साहित्य आहे कुठल्याही कीर्तन प्रवचनकारांनी भाकड कथा पुराण कथा काही सांगायला सुरुवात केली त्याला पहिलं क्रॉस करा की बाबा हे संतांच्या साहित्यात कुठे लिहिलंय का हे जे हिंदुत्ववादी महाराज झालेत ना आता सगळे संतांच्या कोणत्याही साहित्यात हिंदू हा शब्द नाही रामायण महाभारताचं सांगतात आमचा वारकऱ्यांचा मंत्र शेकडो वर्ष रामकृष्ण आर्ये हे आता जय श्रीराम म्हणायला लागले आम्हाला कळलं तर ना आपलं हा जय श्रीराम का त्याला काय होते आपलाच की राम तो राम कुणाविरुद्ध लढला होता का मुसलमानाच्या विरुद्ध लढला होता का म्हणजे आम्हाला रामायण महाभारतात हिंदू शब्द कुठेच नाही आर एस एस वाल्यांना रोज विचारावं लागतं तुझा हिंदू शब्द कोणत्या ग्रंथात लिहिला त्या ग्रंथाचं नाव तरी सांग तर त्याला सांगता येत नाही आणि आमच्याही पक्षाच्या किंवा जे कोणी इंडिया आघाडीतले पक्ष असतील यांना सुद्धा बौद्धिक मागाशी कोणीतरी सांगितलं बौद्धिक घ्यावी लागतील ती सगळ्यांनाच घ्यावी लागणार आहेत आमच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीचं राजकारणापुरतं राजकारण करून चालणार नाही ही, ही खंत आहे आम्हाला सर्वव्यापी सर्व, सर्व बुरुजावर लढावं लागेल दीपक पवार जेव्हा मराठी अभ्यास केंद्राच्या माध्यमातून मराठीकरणासाठी मराठी बाण्यासाठी लढतात तेव्हा तो आमच्यातलाच एक बुरुज असतो त्याला साथ देणं ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि तो माझा पक्ष निश्चितपणे तुमच्या सोबत आहे हे मला नम्रपणे सांगायचंय वारकरी संप्रदाय विरुद्ध या मनुवादी लोकांचा जो कुंभ बघा संस्कृती आपली मराठी पहिल्यापासूनच आहे संतांनी आपल्या वारकऱ्यांच्या दिंड्या फक्त पंढरपूरला जातात कुंभमेळ्याला एकही दिंडी जात नाही आणि कुंभमेळ्यातला एकही जटाधारी अरे बुवा बाबा इकडे येत नाही ही, ही।, ही संघर्ष बाराशे शतकापासून आहे मनुभवपंथापासून चक्रधर स्वामी सगळ्यांच्या इतिहासातले जर काढला आपण हा संघर्ष आजचा नाही आहे दीपक भाऊ हा सांस्कृतिक संघर्ष बाराव्या शतकापासून सुरू झाला आपल्या संतांनी त्याच्यासाठी बलिदान दिले आणि संतांना वाळीत टाकणारे संतांना त्रास देणारे संतांना छळणारे त्याच अवलंबी होत्या जे आज त्रास देत आहेत आणि म्हणून वारकरी संप्रदाय हा त्यांचा मुख्य अडचण आहे वारकरी संप्रदाय संपवण्यासाठी उत्तर भारतातनं अनेक महाराज मंडळी भागवत कथा सांगण्याच्या रामायण कथा सांगण्याच्या निमित्तानं महाराष्ट्रावर रोज आक्रमण करतात आणि त्याचं आयोजन आम्ही करतो आणि आमच्यातले कुणीही गरीब कष्टकरी लोक त्यांच्याबरोबर समोर बसलेले नसतात आमच्यातले उच्च मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय लोक फोर व्हीलर गाड्या घेऊन या सगळ्या भुवा बाबांचे तिथले स्रोते बनलेले असतात आणि आम्ही काय करणार त्याचं साईबाबा सुद्धा यांना अडचणीचं आहे ते फेकून द्या ते संभाजी आंबेवाला संभाजी म्हणतो की ते साईबाबा यावरत्न काढून टाका शिर्डीला जर तुम्ही जुनं प कधी पाहिलं असेल दहा वर्षापूर्वी तर तिथे साईबाबा लिहिलेला असायचं आत्ता तिथे साईबाबा कुठेही लिहिलेलं नाही आता तिथं साईराम साई लिहिलेलं आहे साईबाबा हिंदू मुस्लिमांचं ऐक्याचं प्रतीक होतं गेलं त्यांच्याकडं परवा एक लेख लिहिला ले लोक सत्ताला कोणीतरी की हेडगेवर आणि बाबासाहेब आंबेडकर एकच होते लोक सत्तेला कुठेतरी लेख येतो व्हायरल आहे ना म्हणजे कमाला चल एवढं त्यांची डिरिंग होऊ शकते कुठं गेले आमच्या आंबेडकरी चळवळी यावेळेस बोलताना का रामदास मागे गेल्या का सगळ्या का बोलत नाही कुणी आणि मी म्हणतो आंबेडकरांच्या मुद्द्यावर दलितांनीच का बोलायचं बाकीच्यांनी का नाही बोलायचं आज आम्हाला जाती जातीत जाती वाटून टाकले एक जात शिल्लक नाही की त्या जातीचा राष्ट्रपुरुष आता शिल्लक राहिलाय सगळ्या जातीने राष्ट्रपुरुष पण वाटून घेतले झेंडे वाटून घेतले रंग वाटून घेतले सगळं वाटून घेतले आणि त्याचाच फायदा ते घेत आहेत आपलं विभाजन मग ते राजकीय विभाजन असू द्या सांस्कृतिक विभाजन असू द्या जातीचं विभाजन असू द्या हे सगळे विभाजन जे आपल्यातलं केलंय हा त्यांचा आप, आपलं अज्ञान किंवा आपली फूट ही त्यांच्या पथ्यावर पडते फायद्याची पडते एकच राष्ट्रपुरुष इथं शिल्लक आहे राष्ट्रपिता महात्मा गांधी ज्याच्यावर पुणे स्टेशनच्या चौकातल्या पुतळ्यावर कोयता घेऊन एक जण येतो वाराणसीचा ब्राह्मण आणि क्वयतानी महाराजची भाषा करतो दरवर्षी तीस जानेवारीला गांधींच्यावर गोळ्या झाडण्याचा कार्यक्रम ते करतात पण कोणतीच जात चिडत नाही हो कुणालाच राग येत नाही हो कुणालाच तीव्र निषेध करावा असं वाटत नाही हो गांधी आहे का गांधीच्या मागं कुणीच नाही का हे सगळे प्रश्न आहेत मला वाटतं सात आठ मिनटं झाली असेल मी सोलपैराम देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र मराठीकरण टिकलं पाहिजे हिंदीच्या सक्ती विरोधात मराठीची शक्ती उभी करूया